राम मंदिराच्या मुद्द्यावरून भाजप आणि Congress मध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. Congress सत्तेत आली तर राम मंदिराचा निर्णय बदलतील असं modi शाह प्रचार सभातून सांगतायत, तर सत्तेत आल्यानंतर राम मंदिराचं शुद्धीकरण करू असं Congress नेते सांगतायत.
Congress के शहजादे का इरादा Ram Mandir पर सुप्रीम कोर्ट के फैसले को पलटने का है.
ये कभी सत्ता में आए तो Ram Mandir पर भी बाबरी नाम का एक बड़ा तालाब लगाने का काम, ये पाप एक Congress पार्टी कर सकती है.
राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याआधी देशात राम मंदिरावरून राजकारण चांगलंच तापलंय. राम मंदिराच्या मुद्द्यावरून modi शहांनी Congress आणि rahul gandhi ना लक्ष्य करत निवडणूक प्रचाराला वेगळंच वळण दिलंय. Congress सत्तेत आल्यास राम मंदिराचा निर्णय बदलला जाईल असा आरोप मध्य प्रदेशच्या खरगोनमधील सभेत पंतप्रधान मोदींनी केलाय.
भारत में वोट जिहाद चलेगा या राम राज्य चलेगा?
तर मोदींचीच री ओढत Congress सत्तेत आल्यास राम मंदिराला टाळे ठोकेल अशी टीका जालन्याच्या सभेतून amit shaha नी केली आहे. आता राम मंदिरावरून Congress वर शरसंधान साधताना modi शहांनी आधार घेतलाय तो Congress मधून हकालपट्टी करण्यात आलेल्या आचार्य प्रमोद कृष्णम यांच्या वक्तव्याचा. राम मंदिराचं काम सुरू झालं तेव्हा एका बैठकीत rahul gandhi नी आपण सत्तेत आल्यास सुपर पॉवर कमिशन बनवून राम मंदिराचा निर्णय बदलणार असं वक्तव्य केल्याचा दावा आचार्य प्रमोद कृष्णम यांनी केलाय.
Ram Mandir बनना शुरू हुआ, उसके बाद rahul gandhi जी ने अपने नजदीकी लोगों की एक बैठक में पर यह बात कही थी कि अगर हमारी सरकार बनती है तो हम सुपर पावर कमीशन बना करके Ram Mandir के फैसले को पलट देंगे.
Congress के शहजादे का इरादा Ram Mandir पर सुप्रीम कोर्ट के फैसले को पलटने का है. जैसे शहजादे जी ने, पिताजी ने शहबानो केस में सुप्रीम कोर्ट का फैसला पलटा था, वैसे ही Congress Ram Mandir का फैसला पलटने के लिए सोच रही है।
भगवान न करे ये कभी सत्ता में आए तो Ram Mandir पर भी बाबरी नाम का एक बड़ा तालाब लगाने का काम ये पाप एक Congress पार्टी कर सकती है।
दुसरीकडे मविआ नेते देखील modi शहांच्या प्रचारतंत्राला जशास तसं उत्तर देत आहेत. राम मंदिरातील पूजा अधर्माच्या आधारे झाली असून Congress सत्तेत आल्यास राम मंदिराचं शुद्धीकरण करणार असा पलटवार नाना पटोलेंनी modi शहांवर केलाय. तर राम मंदिराचं कुलूप राजीव गांधींनीच उघडलं होतं असा हल्ला संजय राऊतांनी modi शहांवर केलाय.
पण राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू. राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, कारण की आमचे सनातन धर्माचे जे शंकराचार्य चार आहेत त्यांनी या विधीला त्यांचा विरोध होता. आणि आमचे धार्मिक जे हिंदू धर्माचे जे आमचे जे श्रेष्ठ आहेत ते चारही शंकराचार्य, त्या शंकराचार्यांच्या माध्यमातून त्याचं शुद्धीकरण केलं जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार उपस्थित केला जाईल.
Congress च्या काळातच राम मंदिराचं कुलूप उघडलं. ते बहुतेक या भाजपवाले विसरलेले दिसतात. राजीव गांधी यांनी गर्भगृहाच्या कुलपावर हातोडा मारून Ram Mandir खुलं केलं. भाजपवाले जरी विसरले असते तर तो नादानपणा आहे. राजीव गांधींनी Ram Mandir उघडं केलं जनतेसाठी.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी घसरल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यानंतर प्रचाराच्या मुद्द्यांचा स्तरही घसरला. भाजपच्या मोदीची गॅरंटी आणि Congress च्या घर घर गॅरंटीवरून प्रचार धार्मिक मुद्द्याकडे वळलाय.
modi म्हणतात की आम्ही राम मंदिराला कुलूप लावू. हे काहीतरी काय प्रश्न हा नाही आहे. हा मुद्दा राम मंदिराचा नाही, हा मुद्दा लोकांच्या प्रश्नाचा आहे. महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि करप्शनचा मुद्दा आहे. त्याच्यावर तुम्ही बोलत नाही. तुम्ही या निवडणुकीला भटकवू नका. तुम्ही Congress च्या राजनीती धार्मिक ध्रुवीकरणाचं बोलताय, कुठे काय प्रश्न आहे?
Congress मुस्लिमांना संपत्तीचं वाटप करेल, Congress मंगळसूत्र हिसकावून घेईल, Congress वारसा संपत्ती हिरावून घेईल, Congress मुस्लिमांना आरक्षण देईल, Congress राम मंदिराला कुलूप लावेल, अशा मुद्द्यांवरून प्रचार सुरू झाला आणि विकासाचे मुद्दे प्रचारातून कोसो दूर गेले.
देशात 7 टप्प्यात मतदान होत आहे. त्यातले 3 टप्पे पूर्ण झालेत. आता पुढच्या टप्प्यात आणखी कोणकोणते धार्मिक मुद्दे समोर येतील हे पाहावं लागणार आहे. Om Deshmukh, Sachin Jhire, Umar Sayyad, bureau report, Pudhari news.